नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे दुधीचे पराठे. तर हा अर्धाच दुधी घेतलेला आहे, हा कोवळा आहे दुधी, आणि तर अर्धा याची मी भाजी बनवली होती आणि अर्धा ठेवलेला पराठा बनवण्यासाठी. तर हा एकदम कोवळा आहे, त्याच्यामध्ये बिया नसणार आहे, त्यामुळे आपण याचं पूर्ण सगळं साल मी फक्त वरचं काढून घेतलेलं आहे आणि अख्खा आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. वरचं साल मी आता काढून घेतलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे दाखवते. तर आता मी हे किसून घेते किसणीने, आणि हा एकदमच कोवळा असल्यामुळे याच्यात बिया नसणार. जर तुम्ही मोठा घेतला तर त्याच्या आतल्या बिया तुम्ही काढून त्यानंतर दोन भाग करून ते किसून घ्या. आणि अशा पद्धतीने हे बघा किसून घ्यायचं आपल्याला. त्याचे पराठे खातो किंवा अजून बाकी कुठल्याही भाजीचे आपण पराठे बनवतोच, पण दुधीचे आपण थालीपीठ बनवलेत, पण दुधीचा पराठा बनवून बघा, खूप टेस्टी बनतो. दुधीची भाजी खायला सुद्धा खूप जण कंटाळतात, तर अशा पद्धतीने जर पराठा बनवला तर तो आवडीने खाल्ला जातो. आणि बघा अशा पद्धतीने मी हे किसून घेते. हा कसा नाश्ता जेव्हा सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता, हे कधीही वाटलं तरी बनवू शकता. लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, हे सॉस बरोबर सुद्धा खूप टेस्टी लागतो. तर मी आता हे किसून घेतलेलं आहे असं. आपल्याला यात अजून काय ॲड करायचं ते मी दाखवते. आता आपल्याला यात टाकायचं आहे गव्हाचं पीठ. तुम्ही अंदाजे टाकू शकता, जितकं तुम्हाला बनवायचं आहे त्यानुसार, जितका तुमचा दुधी असणार आहे त्यानुसार घ्यायचं आहे. तर मी आता ही एक वाटी घेतलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे यात थोडंसं चण्याचं पीठ, 2 चमचे टाकलेत मी. त्यानंतर टाकूया जिरा पावडर, लाल मिर्च पावडर, ही तिखट लाल मिर्च पावडर आहे, हळद, धना पावडर. धना पावडर टाकल्यानंतर टाकायचं आपल्याला कोथिंबीर आणि मीठ. आणि ही आता आपल्याला पाणी न टाकता आपल्याला हे पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तर आपण टाकू शकतो, पण पहिलं हे कोरडंच पीठ मळून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घेतलं आणि आता आपण थोडं थोडं यात पाणी टाकूया. जर तुमच्याकडे पूर्ण जर दुधी असताना मोठा तर पाण्याची गरज लागली नसती, पण माझ्याकडे दुधीचं प्रमाण आता कमी होतं, त्यामुळे थोडं आपल्याला पाणी टाकावं लागतंय. एकदम डो असा पातळ ठेवायचा नाहीये. जर तुम्हाला चपातीसारखे मऊ पराठे पाहिजे असतील तर तुम्ही एकदम मऊसूत पीठ ठेवा. जर तुम्हाला मीडियम असं कडक कुरकुरीत जर बनवायचे असतील तर तुम्ही असं घट्टसर पीठ मळा. यात मी मिरची पावडर टाकलेली आहे. जर मिरचीच्या जागी लाल मिर्च पावडर टाकली आहे मी. लाल मिरचीच्या जागी जर तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण जर टाकला तरी चालेल, तो वाटून याच्यात टाकू शकता. त्या पद्धतीने सुद्धा टेस्टी बनतो पराठा. बघा, पाण्याचं प्रमाण एकदम कमी वापरलंय मी. आणि हा मी आता छान असा डो रेडी केलेला आहे तेल लावून. आता आपण हा एका बाउलमध्ये ठेवूया. ठीक आहे, आता हा मस्त असा डो आपला रेडी झालेला आहे. हा बाउलमध्ये मी ठेवल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं 15 मिनटं आपल्याकडे जितका वेळ असेल थोडंसं ते भिजू देऊया आपण चांगलं आणि त्यानंतर घेऊया पराठे बनवायला. तर आता आपण घेऊया बनवायला. 15 मिनटं झाले, मी 15 मिनटं ठेवलेत आणि आता मी बनवायला घेते. साईडला मी तवा गरम करायला सुद्धा ठेवला आहे. आणि आता आपण तुम्हाला कुठल्या शेपमध्ये बनवायचं, ट्रायंगलमध्ये, स्क्वेअरमध्ये, तर कुठल्याही पद्धतीत बनवू शकता तुम्ही, पण मी गोलच बनवते.
तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा हे झटपट बनवून देऊ शकता, कारण भाजी खायला तर कंटाळतातच दुधीची. आता आपण सुखं पीठ लावूया. आणि ही लाटायला घेऊया. असे नुसते जरी खाल्ले ना तरी खूप टेस्टी बनतात हे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने जशी आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने मी ठेवलेले हे. आता आपण तुम्ही तुपात फ्राय करू शकता किंवा तेलात केलं तरी चालेल. आता मी तेलातच करते. आणि हे आपण आता टाकून घेऊया असा. साईडने असं तेल टाकून घ्यायचं. आता आपण पुन्हा थोडंसं वरतून तेल टाकूया साईडने आणि पलटी करूया. असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे छान असं सगळीकडून फ्राय होऊन जातो तो. बघा किती वेळ लागला, जास्त वेळ पण लागला नाही आणि झटपट असे पटकन होतात हे. शक्यतो पराठा किंवा थालीपीठ बनवायचं असेल तुम्हाला तर दुधी कोवळाच घ्या, म्हणजे असं बारीक ज्याच्यात बिया नसतील असं.
आता मला हे पराठे बनवायचे होते म्हणून मी एकदम कोवळा असं बारीक बघूनच आणला की तो आपल्याला सहज पूर्ण सगळा किचता येतो. तूप आवडत असेल तर तुपाने मस्त असे शेकून घ्या ते. तर आपला हा पराठा रेडी झालेला आहे बघा, एकदम मस्त असा आणि खायला सुद्धा टेस्टी लागतो. तर अशा पद्धतीने मी हे सगळे बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आपले हे पराठे रेडी झालेले आहेत बघा, मस्त असे दुधीचे पराठे. तर या पद्धतीने तुम्ही ट्राय करा, खूप टेस्टी बनतात. हे भाजीबरोबर किंवा नुसते जरी खाल्ले, लहान मुलांना सॉसबरोबर जरी दिले तरी खूप टेस्टी येते. तर या पद्धतीने बनवून बघा. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर ही बघा खूप मस्त बनतात आणि जसे तुम्हाला पाहिजेत कुरकुरीत खुसखुशीत तर त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर या पद्धतीने ट्राय करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.